राम राम मंडळी, श्रावण महिना चालू आहे आणि माझ्या छोट्याशा झाडाला यावर्षी भरपूर अशी ब्रह्मकमलची फुलं आलेली आहे आणि ही फुलं जातात महादेवाला म्हणजेच नीलकंठेश्वराला. सकाळी लवकर उठून घरातली सर्व कामं आवरलेली होती. भाऊचा डब्बा करून दिला. काल होता पप्पांचा बर्थडे, तर भाऊनी बाहेरून पार्सल आणलं, तर पोळी भाजीला कोणी हात लावला नाही. मग काय, मला राग आला, कसं खात नाही कोणी शिळं, बघते मी एकेकाकडे. पोळी मस्तपैकी चुरली, त्यामध्ये वेलची, काजू, बदाम, गूळ पावडर आणि तुपाची धार धरली, ती पण गाईच्या शुद्ध तुपाची धार धरली. घरामध्ये इतका छान वास आला ना, गरमागरम हा गूळ काळा तयार केला मी आणि सगळ्यांनी मागून मागून खाल्ला, कोणाला कळलं सुद्धा नाही. त्यानंतर आईने माझ्याकडे भाजी निवडायला मागितली. निलेश पोथी वाचायला बसलेला होता.
नरहरिनामे पुण्यश्लोका पुढील ग्रंथ बोलवी मागील अध्यायी कथन. हरे वन्नाथा दे त्रिनंदन वरद चित्त.
आज आईने मला बसल्या बसल्या मेथीची भाजी.